की एक इंडस्ट्री करार केल्यानंतर प्रोडक्शन सुरू करून फुल कॅपॅसिटीने चालायला पाच ते सात वर्ष लागतात. त्यामुळे आज करार केला की उद्या असं नाही आहे. पण या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की आपण जे दोन हजार सोळा आणि दोन हजार अठरा make in India, make in Maharashtra जे घेतलं होतं किंवा मॅग्नेटिक महाराष्ट्र, त्याच्या करारांचा आपण विचार केला तर फुल फ्लेज ऐंशी टक्के करार फुल फ्लेज सुरू झालेले आहेत. काही अजूनही अडलेले आहेत, पण ऐंशी टक्के करार याच्यामध्ये ते प्रोडक्शन लेवलवर आहेत. आणि आत्ताही जे आपण केले दोन हजार तेवीस मध्ये आमचे शिंदे साहेब गेले होते, त्यातल्या एकोणीस पैकी अठरा करार कार्यान्वित झाले, एकाने मात्र बॅकआउट केलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये चोवीस पैकी चोवीस हे करार कार्यान्वित झाले आहेत. दोन हजार पंचवीसच्या चौपन्न पैकी चौपन्नही जे काही करारधारक आहेत यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की हे केवळ करार नाही आहेत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, काही लोकांनी असं म्हटलं की मग डावोसला जाऊनच करार का केले, कोणीतरी म्हणालं की हे तर